गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नमस्कार, मी मीनाक्षी घोडके आणि तुम्ही पाहत आहात Gunheshodh News Network. आजची धक्कादायक बातमी. नवी मुंबई पोलिसांनी आंतरराष्ट्रीय ऑनलाईन गेमिंग फसवणुकीचा पर्दाफाश केला आहे. या प्रकरणात तब्बल 84 कोटी रुपयांची ठगी उघडकीस आली आहे. ही कारवाई पोलिसांनी अत्यंत गुप्तपणे केली असून या प्रकरणात आतापर्यंत 12 जणांना अटक करण्यात आली आहे. अटक आरोपींकडून 52 मोबाईल फोन, 7 लॅपटॉप, 19 डेबिट कार्ड, 64 धनादेश पुस्तिका आणि एक टाटा सफारी कार जप्त करण्यात आली आहे. जप्त मालमत्तेची एकूण किंमत 18,05,000 रुपये. तपासात समोर आले की ही टोळी कोपरखैरणे परिसरातून मोठा परतावा मिळेल या आमिषाने नागरिकांना फसवत होती. आरोपींनी तब्बल 886 बँक खाते वापरून लोकांकडून पैसा गोळा केला होता. NCCRP पोर्टलवर दाखल 393 तक्रारीमधून 83,97,48,278 रुपयांची फसवणूक झाल्याचं उघड झालं आहे. या फसवणुकीत सहभागी आरोपींचे नावे पुढीलप्रमाणे: ईसान उस्मानी, मिनहाज शेख, हितेश देवांगन, सुनील देवांगन, तोमेश कुमार उईके, राहुल देवांगन, अंकित सिंग, अभिषेक सिंग, हरीश कुमार मदनलाल, अर्पित सोनवानी, रजत शर्मा, लाल बाबू, राजेश्वर रामकुमार आणि कृष्णा अंश अमित विश्वास. विशेष म्हणजे इम्रान शेख या आरोपीला बँक खाती पुरवल्याबद्दल CBD railway स्टेशनवरून अटक करण्यात आली. त्याने नागरिकांना शासनमान्य ऑनलाईन गेमिंग कंपनीसाठी खाते उघडा असं सांगत मोठी फसवणूक केली होती. 16 ऑक्टोबर रोजी पिंपरी चिंचवड परिसरात छापे टाकून या टोळीतील आरोपींना पकडण्यात आलं. या संपूर्ण कारवाईचे नेतृत्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील शिंदे यांनी केले. तपासात हेही समोर आलं की ही टोळी फक्त गेमिंगच नव्हे तर शेअर मार्केट, जॉब फ्रॉड आणि वर्क फ्रॉम होम स्कॅमद्वारे लोकांना फसवत होती. सहज कमाईचं आमिष दाखवून त्यांनी नागरिकांच्या खात्यातून कोट्यावधींची लूट केली. पोलिसांनी नागरिकांना इशारा दिला आहे, कोणत्याही ओळखीची ॲप, वेबसाईट किंवा ऑनलाईन गेममध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी कायदेशीर परवानगी आहे का याची खात्री करा. ही कारवाई नवी मुंबई पोलिसांच्या दक्षतेचं मोठं उदाहरण ठरली आहे. मात्र अजूनही या प्रकरणामागे आंतरराष्ट्रीय रॅकेट असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. पुढील तपास सुरू असून सर्व आरोपींना न्यायालयासमोर उभं केलं जाणार आहे. अशा गुन्ह्यांपासून सावध रहा आणि जागरूक रहा. मी मीनाक्षी घोडके आणि तुम्ही पाहत आहात Gunheshodh News Network. धन्यवाद.